महाराष्ट्रात नुकताच लोकशाहीचा मोठा उत्सव पार पडला. देशातील सर्वात प्रगतशील राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख असल्यानं साहजिकच सगळ्या देशाचं लक्ष हे राज्याच्या निवडणुकीवर होतं. निवडणुकीनंतर महाराष्ट्रात महायुतीचं राजकारण चर्चेत आलं. महायुतीमध्ये सत्ता स्थापनेवरून सुरू असलेली धुसफूस ही अवघ्या देशानं पाहिली. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार होऊन नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. या अधिवेशनादरम्यान सभागृहात देवेंद्र फडणवीस यांनी एक खळबळजनक दावा केला. यात त्यांनी राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेत शहरी नक्षलवाद्यांचा समावेश असल्याचा आरोप केला. त्याचसोबत नेपाळच्या काठमांडूमध्ये महायुती सरकारच्या संदर्भात माओवाद्यांची एक बैठक पार पडली असंही त्यांनी सांगितलं. यामुळे ही गुप्त बैठक नेमकी कोणाकोणात झाली आणि या बैठकीचा महायुतीशी काय संबंध होता, भारत जोडो यात्रेचा संदर्भ त्यांनी का दिला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. विधानसभेत भाषण देताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं. यावेळी भारत जोडो यात्रेत नक्षलवादी संघटनांचा समावेश आहे असाही आरोप त्यांनी केला. यावेळी ते म्हणाले, मी भारत जोडो अभियानावर याआधीही बोललो होतो, तेव्हा माझ्यावर टीका केली गेली होती, पण आज पुराव्यांसह सांगतो असं म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या जवळचा एक रिपोर्ट वाचून दाखवला. शहरी नक्षलवाद्यांचा भारताच्या संविधानावर विश्वास नाही, शिवाय त्यातून तयार झालेल्या कुठल्याही संस्थेवर आणि लोकशाहीवरही विश्वास नाहीये. देशाला समांतर अशी राजसत्ता बनवण्याची त्यांची इच्छा आहे असं नक्षलवादावर बोलताना ते म्हणाले. यावेळी त्यांनी राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेचाही संदर्भ दिला. राहुल गांधी यांनी लोकसभेपूर्वी भारत जोडो यात्रा काढली होती. यात अनेक शहरी नक्षलवादी लोक होते असा दावा त्यांनी केला. भारत जोडो मधल्या सहभाग घेतलेल्या 180 पैकी 40 संघटना या गुप्त गुन्हेगारी संघटना असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. या संघटनांनी निवडणुकीच्या काळात भारत जोडो म्हणून कार्यक्रम घेतले, पत्रिका काढल्या, पण या नक्षलवादी संघटना असल्याचं आम्ही सांगत नसून हे 2012 मध्ये RR आबा पाटील राज्याचे गृहमंत्री असताना त्यांनीच सांगितलं होतं असंही फडणवीस म्हणाले. RR Patil यांनी त्यावेळी पुण्यात झालेल्या नक्षलवादी प्रशिक्षण शिबिराविषयी प्रश्न विचारले असता त्यांनी 48 नक्षलवादी संघटनांची यादी दिली होती. त्याच संघटना या भारत जोडो यात्रेत सहभागी होत्या असं फडणवीस बोलले. 2014 साली लोकसभेमध्ये मनमोहन सिंग सरकारने 72 गुप्त गुन्हेगारी संघटनांची नावं घोषित केली होती. त्यातल्या 7 या महाराष्ट्रातल्या संघटना होत्या आणि ह्या संघटना भारत जोडो यात्रेत सहभागी झाल्या होत्या असाही दावा फडणवीसांनी केला. भारत जोडो यात्रेतील हे लोक काठमांडूला एका बैठकीत गेले होते. त्या बैठकीचा इंग्रजीतला अहवाल त्यांनी वाचून दाखवला. त्यात देशविरोधी कारवायांचा उल्लेख असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान फडणवीस उल्लेख करत असलेल्या बैठकीत काय झालं होतं त्याचा तपशील मी तुम्हाला सांगतो. 12 ते 14 नोव्हेंबर दरम्यान काठमांडूमधल्या कांतीपूर इथं माओवाद्यांची एक गुप्त बैठक पार पडली होती. महाराष्ट्रात जर महायुतीचा विजय झाला तर सरकार विरोधी वातावरण कसं तयार करायचं यावरही बैठक झाली होती. या बैठकीत आंतरराष्ट्रीय पातळीवरील टॉपचे माओवादी कमांडर सामील होते. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया माओवादीच्या भारत, नेपाळ, बांगलादेश आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ माओवादी मणिपूरमधील काही निवडक कॉम्रेड्स या बैठकीसाठी उपस्थित होते. महाराष्ट्रातील किमान 4 ते 5 जण या सभेला उपस्थित होते. त्यात एका प्रमुख विचारवंताचाही समावेश होता.
महायुती विरोधात वातावरण कसं पेटवायचं यावर या बैठकीचा फोकस होता. यामुळे या विषयावर या बैठकीत सखोल चर्चा करण्यात आल्याची माहिती आहे. या बैठकीत कमांडर्सना काही सूचना करण्यात आल्या होत्या. यात पहिल्या टप्प्यात सोशल मीडिया आणि टेलिव्हिजनच्या माध्यमातून ईव्हीएम विरोधात जोरदार आरोप करत संशयाचं वातावरण निर्माण करा. दुसऱ्या टप्प्यात ईव्हीएम विरोधात फक्त महाराष्ट्रच नाही तर देशातील आणखीन राज्यातही आवाज उठून निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात यावं यासाठी आंदोलन करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. याशिवाय मुस्लिम, दलित आणि ओबीसी समाज घटकांना रस्त्यावर उतरून महाराष्ट्रात सरकारविरोधी वातावरण पेटवा. तर चौथ्या टप्प्यात महाराष्ट्रात अराजकतेची स्थिती निर्माण आहे असं सांगून विद्यमान सरकार विरोधात हिंसक आंदोलन उभं करा असे निर्देश देण्यात आल्याची माहिती मिळते. यामुळे मुख्यमंत्री फडणवीस यांनी या बैठकीचा संदर्भ देत काँग्रेसच्या भारत जोडो यात्रेवर टीका केली. यंदा महाराष्ट्रात स्थिर बहुमताचं सरकार मिळालंय. अशा परिस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होण्यासाठी थेट काठमांडूत असलेल्या गुप्त बैठकीबद्दल केलेला खुलासा हा धक्कादायक आहे. मुख्यमंत्री पदाच्या आपल्या पहिल्या टर्ममध्ये अनेक नक्षलविरोधी ऑपरेशन्स करून राज्यातल्या नक्षलग्रस्त जिल्ह्यांमध्ये शांतता निर्माण करण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला होता. मात्र नक्षलवाद्यांना अटक केल्यास त्यांना सोडवण्यासाठी एक स्पेशल इकोसिस्टम काम करते. शिवाय नक्षलवाद्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी कुठलाही स्वतंत्र कायदा नाहीये. आता नक्षलवाद्यांचे राज्यविरोधी मनसुबे समोर आले असताना त्यांच्या विरोधात कडक कारवाई करता यावी यासाठी राज्यात महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम या नावानं सक्षम कायदा आणण्याच्या प्रयत्नात सरकार आहे. यासाठी हे विधेयक संयुक्त समितीकडे पाठवण्याचा निर्णय मी स्वतः घेतला असल्याचं फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं. यावेळी शहरी नक्षलवादाच्या विरोधातला महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा 2024 त्यांनी सादरही केला. पण या आरोपांचं खंडन केलं नाही तर ते विरोधक कसले? त्यामुळं फडणवीसांच्या भारत जोडो यात्रेच्या नक्षल संबंधाला काँग्रेसकडूनही आता प्रत्युत्तर देण्यात आलंय. नाना पटोले यांनी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भारत जोडो यात्रेमध्ये भाग घेतलेल्या शहरी नक्षलवादी संघटनांची यादी देण्यास सांगितलंय. या संबंधीचं एक पत्र नाना पटोले यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. आता फडणवीस त्या पत्राला उत्तर देतात की नाही ते पाहावं लागेल. तसंच देवेंद्र 3.0 सरकार बनवत असलेला कायदा हा कितपत लागू होतो हेही पाहावं लागेल. नक्षल चळवळीनं महायुती विरोधात भूमिका घेतल्यानं फडणवीस हे आक्रमक भूमिका घेताना दिसले. यामुळे येत्या काळात ते यावर ठोस भूमिका घेतील हे नक्की. पण या निमित्तानं नक्षलवादी संघटना राज्याच्या मुळावर उठण्यासाठी थेट दुसऱ्या देशात जाऊन कट रचत असतील तर हे चित्र राज्यासाठी चिंताजनक आहे हे नक्की. नक्षलवाद मुळापासून नष्ट करण्यासाठी राज्य सरकारनं कायदा करण्याव्यतिरिक्त आणखीन काय भूमिका घ्यायला हवी असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.